एक्सप्रेस फ्रेट रेल्वे कॉन्सोर्टियम प्रकल्पांतर्गत वैतरणा ते जेएनपीटी मार्गावरील कुंडेवहाळ येथील बोगदा खोदण्याचा महत्त्वपूर्ण टप्पा पार पडला असून बोगद्यातील सर्व लाईन टाकण्याचे आणि इतर काम लवकरच पूर्ण होणार असल्याचा विश्वास Dedicated Freight Corridor Corporation of India लिमिटेडचे MD Praveen Kumar यांनी आज कुंडेवहाळ येथे बोगद्याच्या ब्रेक थ्रू सोहळ्यावेळी व्यक्त केला. कुंडेवहाळ येथील बोगदा हा वेस्टर्न डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरच्या जेएनपीटी वैतरणा सेक्शनमधील एक महत्त्वाचा भाग आहे. हा प्रकल्प जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट ते वैतरणापर्यंत सुमारे 102 किलोमीटर लांबीचा आहे. हा मार्ग भारताच्या उत्तर भागाशी मालवाहतुकीचे दळणवळण सुधारण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. या मार्गामुळे जेएनपीटी आणि भारताच्या उत्तरी प्रदेशातील मालवाहतुकीत मोठी सुधारणा होणार आहे. वाहतुकीचा वेग वाढून लॉजिस्टिक्सच्या खर्चात बचत होणार आहे. तसेच पायाभूत सुविधा अधिक मजबूत होणार असून उद्योग आणि व्यापारासाठी उपयुक्त ठरणार आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर भारताच्या मालवाहतुकीच्या नेटवर्कमध्ये आश्वासक मोठी भर पडणार आहे. वैतरणापासून ते जेएनपीटी हा 102 किलोमीटरचा प्रकल्प आहे. टाटा प्रोजेक्ट लिमिटेड कंपनी हे काम करत आहेत, तर सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून ठाकूर इन्फ्राप्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड अर्थात TIPL हे काम करत आहे. त्या अनुषंगाने या प्रकल्पातील महत्त्वाच्या अशा कुंडेवहाळ येथील 169 मीटर लांबीचा बोगदा खोदण्याचे काम पूर्ण झाले आहे. त्या पार्श्वभूमीवर बुधवारी कुंडेवहाळ येथे टनल ब्रेक थ्रू सोहळा पार पडला. यावेळी Dedicated Freight Corridor Corporation of India लिमिटेडचे MD Praveen Kumar यांनी बटन दाबून या बोगद्याचे काम पूर्ण झाल्याचे जाहीर केले. यावेळी Dedicated Freight Corridor Corporation of India लिमिटेडचे chief general manager Paramjit Singh, Tata project लिमिटेडचे उप्पलपती व्यंकटकुमार, राजकुमार शर्मा, साहिल शर्मा, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, डायरेक्टर MP Tyagi, Mahadev Yadav, Prakash Patil, Yallaling Dipki, Kapil कड यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. यावेळी परेश ठाकूर यांनी सांगितले, या प्रकल्पामुळे मालवाहतूक वेगाने होईल आणि नॅशनल लॉजिस्टिक कॉस्ट कमी होईल. त्यामुळे वाहतूकदारांचा वेळ आणि पैशाची बचत होणार आहे. टाटा प्रोजेक्ट लिमिटेड कंपनीकडे हे काम असून TIPL सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून योग्य वेगाने हे काम पूर्ण करत आहे, असे सांगून महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तसेच पनवेल आणि उरणमध्ये हे प्रकल्प होत असल्याने याचा फायदा परिसरातील नागरिकांना नक्कीच होईल, असेही परेश ठाकूर यांनी अधोरेखित केले.
DFC हा वेस्टर्न कॉरिडॉरचं काम हे या इथं गेल्या अनेक काळापासून या इथे चालू आहे. ह्या वेस्टर्न कॉरिडॉरच्यामुळे जो रेल्वेची मालवाहतूक आहे ती अतिशय वेगाने होऊ शकेल. पूर्वीच्या काळामध्ये ती लोक जी पॅसेंजर आणि मालवाहतूक हे एकाच मार्गावरून व्हायची आणि त्या इथे नाईलाजाने मग मालवाहतुकीला दुसरा प्राधान्य दिलं जायचं आणि त्याच्यामुळे उशीर होणं आणि त्याचबरोबर याचा प्रत्यक्ष परिणाम हा महागाईवरती सुद्धा व्हायचा, कारण आपल्या भारतामध्ये 16% एवढा खर्च हा त्या एखाद्या सामानाच्या च्या लॉजिस्टिकवरती खर्च होतो आणि तोच आपण अमेरिका आणि चायनामध्ये बघतो तर तो 6% आणि 9% एवढा असतो. तर ह्या DFCच्यामुळे पहिलं तर एक मोठ्या प्रमाणामध्ये या इथे मालवाहतूक ही वेगाने होईल आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्ताही येईल आणि हे अत्यंत असं म्हणूनच महत्त्वाकांक्षी असा प्रोजेक्ट हा पनवेल उरणमध्ये हा गेल्या 4 वर्षापासून चालू आहे आणि तो आता पूर्णत्वाला लवकरच तो येत आहे. अंदाजे पुढच्या वर्षभरामध्ये सुद्धा हे काम हे पूर्ण होणं हे अपेक्षित आहे. ह्या कामाच्यापैकी टोटल हा जो वेस्टर्न कॉरिडॉर जो आहे, जो येथून गुडगावपर्यंत गेलेला आहे, त्याच्यापैकी अंदाजे 40 किलोमीटर JNPTपासून ते पनवेल तालुक्याच्या बॉर्डरपर्यंत म्हणजे उरण साईडच्या कल्याण साईडच्या बॉर्डरपर्यंत हे काम हे या इथे टाटा प्रोजेक्ट्स करते आहे आणि टाटाच्या अंडर एक सांगता बहुतांश काम हे ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्टला हे सबकॉन्ट्रॅक्टमध्ये देण्यात आलं आणि ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्टनी अतिशय वेगाने हे काम करून दिलेलं आहे आणि त्याचबरोबर अनेक कामं अजूनही चालू आहेत आणि खरोखरच मला आनंद होतो की DFCच्या ह्या देशातील महत्त्वाकांक्षी या प्रकल्पाचा ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्टला एक त्याच्यामध्ये महत्त्वाचा एक अंश होण्याचं एक सांगता एक मोठं भाग्य हे लाभलेलं आहे.
मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज या अशा प्रकारची प्रकल्प येत आहेत. मोदींच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारचे येत आहेत. आपण स्थानिक नेतृत्व म्हणून कशा पद्धतीने पाहतायत, कशी आव्हानं असतील?
ह्यामध्ये मोदीजींनी नेहमीच आता याच्यामध्ये मोठे कठीण असे निर्णय घेण्याची क्षमता ही त्यांनी दाखवून दिली. हा प्रोजेक्ट हा मनमोहन सिंगांच्या काळामध्ये त्यांनी याच्याबद्दल एक मनोदय व्यक्त केलेला होता, परंतु काँग्रेसच्या काळामध्ये याच्याबद्दल बिलकुल कोणतंही काम झालं नाही आणि नंतर मोदींच्या काळामध्ये मात्र या पूर्ण प्रकल्पाला ही मोठ्या प्रमाणामध्ये वेग आला आणि हा प्रकल्प हा चालूसुद्धा होऊ शकला. ईस्टर्न कॉरिडॉर आहे हा तर समजा मोठ्या प्रमाणात पूर्ण झालेला आहे, वेस्टर्नसुद्धा आता इथं पूर्ण होतो आहे. याच्याचबरोबर एअरपोर्टचा प्रोजेक्ट बघतो आहोत. एअरपोर्ट हा सुद्धा अगदी 2000-2004पासून होणार होणार म्हणून गोष्टी होत्या, परंतु कोणत्या प्रकारचं महत्त्वाचं चांगल्या प्रकारे काम हे होताना दिसत नव्हतं. मोदीजींनी मात्र या इथे मोठ्या प्रमाणामध्ये याच्यात वेग घेतला. याच्याच बरोबरीने मग विरार अलिबाग कॉरिडॉर असेल आणि त्याचबरोबर JNPTचं या इथे विस्तारीकरण असेल, असे मोठे मोठे प्रोजेक्ट ज्याचा प्रत्यक्ष परिणाम हा पनवेल तालुका आणि उरण तालुक्यावरती होऊन या इथे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती, उद्योगधंदा निर्मिती होतो आहे. स्थानिक माणूस हा या इथे स्वतःच्या पायावरती उभा राहताना आणि या इथे इतरांच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करताना सुद्धा दिसून येतो आहे. ही सर्व कमाल ही मोदीजींनी जी दृष्टी दाखवली त्याचाच आहे. नुकताच आपण पाहता आहोत की गेल्या 10 वर्षामध्ये GDPमध्ये 108% वाढ झालेली आहे. म्हणजे हे ज्या एक काळ असा होता की भारताची अधोगती होत होती, काँग्रेसच्या काळामध्ये पूर्णपणे अधोगती होत होती आणि तेच सांगता मोदींच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रगती होताना दिसते आहे. आज या इथे आमचा आगरी, मराठा, कुणबी, आणखीन कराडी आणि त्याचबरोबर सांगता येथील सांगता स्थानिक हा सांगता जो भूमिपुत्र आहे तो स्वतःचे उद्योगधंदे मोठे करताना, स्वतःचे सांगता इथं रोजगार हे तयार करताना आणि इतर मराठी तरुणांना सुद्धा आणखीन रोजगार निर्मिती करून सांगता त्यांना सुद्धा कामावरती घेण्याचं, त्यांचे घर सावरण्याचं काम करत आहे. हे सर्व जर शक्य झालेलं असेल तर मोदींच्यामुळं आणि म्हणूनच मला मोदींचा शिपाई होण्याचा मला एक सार्थ असा अभिमान आहे.
देशाचे निर्यात जर वाढली तर देशाचा GDP नक्कीच वाढतो आणि आजचा हा प्रकल्प हा देशाची निर्यात वाढवण्यासाठी खूप मोलाचा असेल आणि असे प्रकल्प भविष्यात येत राहिले तर नक्कीच देशाची निर्यात वाढेल आणि देश प्रगतीच्या पुढे GDP rate वाढत राहील. काय सांगाल त्यानंतर?
या इथे ज्या प्रकारे JNPTची वाढ चालू आहे, या इथे SEZ सारखे प्रकल्प हे इथे JNPTमध्ये येत आहेत आणि त्यामुळे SEZ सारखे प्रकल्प हे असेंब्ली लाईन म्हणून ओळखले जातात. म्हणजेच याची मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सामानांची निर्मिती ही महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यामध्ये होणार आणि इथं JNPTमध्ये येणार. त्याच्यामुळे एक सर्वार्थाने महाराष्ट्राच्या पूर्णच अर्थव्यवस्थेला याचा एक मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे आणि त्यामुळे या इथे हे सर्व प्रकल्प हे मोठ्या प्रमाणात पनवेल आणि उरणमध्ये केंद्रीभूत झाल्यामुळे याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा हा पनवेल आणि उरणमधील ह्या सर्व नागरिकांनाच इथं होणार आहे आणि त्याचा फायदा हा येथील एक जीवनमान सुधारण्यामध्ये होणार आहे. त्याचा नको खरोखरच सांगता श्रेय हे मोदीजींना जातं असंच मला वाटतं.
ये जो हमारा जो प्रोजेक्ट है, स्पेशली वैतरणा से लेके JNPT करीब 102 किलोमीटर का डबल लाइन सेक्शन का प्रोजेक्ट है। और ये जो काम जो अंजाम दे रहा है टाटा प्रोजेक्ट लिमिटेड हमारे एजेंसी है जो कि जिनके द्वारा और उनके बहुत सारे वेंडर्स हैं जिनके द्वारा ये काम करा जा रहा है। इस वाले पूरे सेक्शन में 4 टनल हैं। चारों टनल की लंबाई कुल मिला के करीब 800-900 मीटर के आसपास आती है। इस टनल में जहाँ पे हम लोग खड़े हैं, ये इसको बोलते हैं tunnel break through ceremony. Tunnel break through का मतलब क्या होता है कि हमने एक एंड से शुरू किया, दूसरे एंड पे हमने ब्लास्ट करके उसको निकाल दिया, अब ये पूरा रास्ता थ्रू हो गया है। ये हमारी डबल स्टैक कंटेनर के लिए पूरी टनल है और जहाँ तक मेरा संज्ञान है पूरी एशिया की सबसे लार्जेस्ट, मतलब साइज़ वाइज सबसे लार्जेस्ट टनल है। सिमिलर टाइप की टनल 1 किलोमीटर की टनल हमारी जो दादरी वाले सोहना हरियाणा में है वो 1 किलोमीटर की टनल है। पूरे DFC में हमारे करीब 2 किलोमीटर की टनल है। 1 किलोमीटर हमारे वहाँ आती है और 1 किलोमीटर 800-900 मीटर के आसपास यहाँ आता है। तो ये टनल ब्रेक थ्रू होने के बाद में ये सबसे बड़ा बॉटलनेक था, सबसे बड़ा चैलेंज था कि भाई हम सेक्शन को कैसे थ्रू करें।
अभी इसके बाद में आज तो टनल ब्रेक थ्रू हुआ है, इसके बाद में बहुत सारे काम और बाकी हैं। तो हम उम्मीद करें 15 या 20 मई तक हम इसको पूरी लाइनिंग करके इसमें हम लोग ट्रैक बिछा देंगे। और एक जो है जो हम लोगों ने टारगेट रखा है कि वैतरणा से जेएनपीटी बॉम्बे का 102 किलोमीटर का जो सेक्शन हम दिसंबर 25 में कमीशन कर रहे हैं, उसका ये सबसे चैलेंजिंग पार्ट था जो कि आज हमने जो है इसको टनल ब्रेक थ्रू करके उसको हम आगे बढ़ाया है.
विकास के अंदर किस प्रकार की चालना थी, किस प्रकार का संघर्ष था, यहाँ के भूमिपुत्र से किस प्रकार का सहयोग था और क्या आप इनको आह्वान करेंगे?
यहाँ पे जो पूरा 102 किलोमीटर का सेक्शन है, इसमें काफ़ी चैलेंजेस थे, लैंड एक्विजिशन के चैलेंजेस थे, स्क्वाटर के चैलेंजेस थे, एनक्रोचमेंट के चैलेंजेस थे. तो हमारा स्टेट गवर्नमेंट और महाराष्ट्र के साथ में बहुत क्लोज कोऑर्डिनेशन रहा है और आगे भी रहेगा. तो स्टेट गवर्नमेंट के तरफ से हम लोग को, पूरे डीएफसी को, पूरे हमारे कॉन्ट्रैक्टर्स को पूरा भरपूर सहयोग मिला है. और तभी आप देख रहे हैं कि पूरे सेक्शन में हर जगह कहीं ना कहीं कुछ ना कुछ काम चल रहा है. कहीं टनल का काम चल रहा है, कहीं ब्रिज का काम चल रहा है, कहीं ट्रैक लिंकिंग का काम चल रहा है. तो मैं तो ये स्टेट गवर्नमेंट का बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा कि उन्होंने हम लोग को डीएफसी, जो कि एक नेशनल प्रोजेक्ट है, भारतवर्ष का प्रोजेक्ट है, ये किसी एक स्टेट का प्रोजेक्ट नहीं है, क्योंकि ये बहुत सारे स्टेट से निकल के गुजरता है और उससे हमारी नेशनल लॉजिस्टिक्स की जो कॉस्ट है वो कम आने का इसमें उम्मीद है. और इसमें मैं स्टेट गवर्नमेंट को बहुत बहुत धन्यवाद दूंगा और हमारे जो टाटा प्रोजेक्ट लिमिटेड है उनको बहुत बहुत धन्यवाद दूंगा. उन्होंने बहुत जम के और मेहनत से पैशनेट होके यहाँ पे काम किया है और जो ये जो आज टारगेट एज़ पर टारगेट जो टनल ब्रेक थ्रू सेरेमनी है उन्होंने अंजाम दिया है. सबके लिए बहुत, इसके लिए मैं टाटा प्रोजेक्ट का बहुत बहुत धन्यवाद देता हूँ. उसके साथ में हमारे एम्प्लॉयर हैं, हमारे चीफ इंजीनियर ऑफिस हैं, हमारे कंसल्टेंट्स हैं, जितने भी इस प्रोजेक्ट से जुड़े हुए आदमी हैं, जितने भी स्टाफ हैं, मैं सभी का बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि ये टीम वर्क के थ्रू ही हमारा ये काम संपन्न हुआ है और आज एक बहुत बड़ा डीएफसी के लिए बहुत बड़ा दिन है.
Thank you.